आपण पाहू शकता हे घावणे किंवा धिरडे खूप मस्त झालेले आहेत, एकच नंबर झालेले आहेत. दररोज बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारे बाजरीच्या पिठापासून किंवा बाजरीपासून आपण घावणे किंवा धिरडे केले तर आपल्याला खायला देखील आवडतील. बरीच मुलं भाकरी म्हटलं की नाकं मुरडतात, त्यापेक्षा आपण असा पर्याय शोधला तर मुलं अगदी आवडीने खातील. इथे आपण बाजरीच्या पिठापासून हे धिरडे किंवा घावणे बनवणार आहोत. चवीला एकच नंबर लागतात आणि आत्ता थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये बाजरी आपल्याला खूप आरोग्यदायी आहे. त्याचबरोबर डायबिटीसच्या लोकांना देखील बाजरी हे एक वरदानच आहे. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, जे रेग्युलर भाकरी बनवतो बाजरीची ते पीठ. एक वाटी ताक घेतलेलं आहे, ताकाच्या ऐवजी तुम्ही दही पण वापरू शकता. एक वाटी मेथी घेतलेली आहे. इथे काही मिरच्या घेतलेल्या आहेत, आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. कढीपत्त्याची काही पाने वापरणार आहोत 5 ते 7. एक गड्डी लसूण वापरणार आहोत आणि एक चमचा जिरे वापरणार आहोत. आता इथे आपण एक ठेचा बनवून घेणार आहोत. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्त्याची पाने आणि मिरची घेणार आहोत. कढीपत्त्याची पाने ऑप्शनल आहेत, पण ही मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे आपल्याला कढीपत्ता देखील खूप हेल्दी आहे, त्याच्यामुळे मी इथं जाडं भरडं असं हे वाटण करून घेणार आहे. जास्त पेस्ट बनवायची नाही आहे, अगदी ठेचून घेतलं तुम्ही तरीही चालेल, फक्त जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता जाडसर एक पेस्ट बनवलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. त्याचबरोबर इथं 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि जी आपण मेथी घेतलेली आहे ती आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अगदी एकच वाटी प्रमाणामध्ये मेथी घ्यायची आहे. आता आपण इथे एक बॅटर तयार करून घेणार आहोत. जो आपण ठेचा केलेला आहे तो आपण या बाउलमध्ये घालणार आहोत. आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर जास्त मिरची वापरू नका किंवा मिरची पूड वापरली तुम्ही इथे तरी चालेल. आता हे आपण जे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते आपण घालणार आहोत. याचे धिरडे साधारण 4 ते 5 2 माणसांना नाश्त्यासाठी अगदी आरामात पुरतात. आता इथे आपण जे ओवा घेतलेला आहे तो अख्खाच ओवा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर त्या आपण ठेच्यामध्ये हे क्रश करून घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एक पावच चमचा हळद वापरणार आहोत. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, ठेचा वापरायचा नसेल, हिरवी मिरची वापरायची नसेल तर इथे लाल तिखटाचा तुम्ही वापर इथे लाल तिखट घालू शकता. आता अर्धा चमचा धनेपूड वापरलेली आहे आणि जे आपण ताक घेतलेलं आहे एक वाटी भरून तेवढा आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि प्रथम याच्या गुठळ्या आहेत त्या मोडून घेणार आहोत. बाजरी खूप आरोग्यदायक आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामध्ये प्रोटीन, फायबर, कार्बोहायड्रेट्स असतात. त्याचबरोबर मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी या बाजरी खाण्यामुळे मदतच होत असते. आता हे आपण बॅटर छान असं याच्यातल्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत, आपण पाहू शकता. आपल्याला ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे बॅटर करायचं आहे. याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. आपण हे दोन प्रकारे डोसे किंवा धिरडे करून दाखवणार आहोत. एक थोडंसं जाड करून दाखवणार आहोत आणि एक डोशाप्रमाणे पातळ करून दाखवणार आहोत. तर इथे जी मेथी आपण चिरून घेतलेली आहे त्याच्यातली अर्धी आत्ता घालूयात आणि अर्धी आपण नंतर घालणार आहोत. हे छान मिक्स करून घेऊयात. मेथी आवडीप्रमाणे चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जर अगदीच बारीक तुम्हाला मेथी चिरून घ्यायची असेल तर घेऊ शकता, पण मी थोडीशी मोठी चिरलेली आहे. आता अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता उरलेली मेथी पण आपण याच्यामध्ये घातलेली आहे. मेथी आपण एकच वाटी घेतलेली आहे, अगदी दाबून घ्यायची नाही आहे, हलक्या हाताने घ्यायची आहे. नंतर ती स्वच्छ धुवून आपण चिरून घेतलेली आहे. आता जे आपण तीळ घेतले होते 2 चमचे, त्यातले अर्धे आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. आता इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे ज्याचा बेस प्लेन आहे किंवा तुम्ही पॅन देखील घेऊ शकता. अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये आपण तव्यामध्ये पण हे करू शकता, छान होतात. आता त्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यावरती थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते आपण घालणार आहोत. अगदी थोडं थोडं बॅटर करत आपण याच्यावरती घालणार आहोत. अशा प्रकारे जास्त हे जाड करायचं नाही आहे, तर आपण हे थोडं थोडं बॅटर पाहू शकता, एवढ्या प्रमाणात बॅटर घातलेलं आहे. त्याच्यावरती आपण तीळ घालणार आहोत. तीळ घातल्यानंतर मंद आचेवरती हे छान एका बाजूने खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं वरून तेल घालायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिट आपण हे छान खरपूस एका बाजूने भाजून घेतलेलं आहे. बॅटर थोडंसं आपण घट्ट केलेलं आहे. हा चिला आपण थोडासा जाड केलेला आहे, त्याच्यामुळे हे आपण जास्त वेळ मंद आचेवरती ह्याला भाजण्यासाठी वेळ लागणार आहे. आता हे आपण पलटून घेणार आहोत आणि पाहू शकता खूप रंग भन्नाट आलेला आहे. एकच नंबर लागतं हे चवीला. आता हे आपण दुसऱ्या बाजूने देखील छान असं खरपूस भाजून घेऊयात. दुसऱ्या साईडनेही थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हे दुसऱ्या बाजूनी साधारण 3 ते 4 मिनिट आपण हे भाजून घेऊयात. अगदी मंद आचेवर लो टू मीडियम हीटवरती हे भाजायचं आहे, हाय फ्लेमवरती करायचं नाही आहे. आतून कच्चं राहील आणि वरून करपलं जाईल, म्हणून हे मंद आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे दोन्ही बाजूनी छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेतलेलं आहे. अजून एक आता आपण दुसरा करूयात. इथे आपण हे पातळ केलेलं आहे, अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. खाली तेल घालून त्याच्यावरती तीळ घालून सेम प्रोसिजर, त्याच्यामध्ये ते बॅटर अगदी हलक्या हाताने थोडं थोडं घातलेलं आहे. अगदी 2च मिनिटात एक साईड आपली भाजून झालेली आहे. गॅस लो टू मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे.
हे पलटून घेऊयात. दुसऱ्या बाजूने देखील आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. एकदम जाळीदार असा मस्त घावण होणार आहे आपला. एका साईडनी 2 मिनिट आणि दुसऱ्या साईडनी 2 मिनिट असं आपण हे घावण भाजून घेणार आहोत. मस्त असं कुरकुरीत हे होणार आहे. आपण ज्या एका वाटीने बाजरीचं पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये 1 वाटी ताक घेतलेला आहे आणि 1 वाटी पाणी याच्यामध्ये घातलं की अशा प्रकारे आपलं हे छान असं जाळीदार घावण होतं. ज्याप्रमाणे तुम्हाला आवडतं आहे त्याप्रमाणे तुम्ही घावण आपल्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही ती चिरून बारीक करून घालू शकता. चिरून कोथिंबीर घातली तर अजून याची चव छान होते. पण याच्यामध्ये मी धनेपूड वापरलेली आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर मी वापरलेली नाही आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही घालू शकता. तुम्हाला हे जे घावणे आहेत तुम्ही चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता किंवा दह्यासोबत, कोथिंबीरीची चटणी, पुदिन्याची चटणी किंवा खोबऱ्याची, डाळव्याची चटणी कशासोबतही खावा. टोमॅटोची चटणीसोबत देखील खाऊ शकता. इथे मी लिंबूचं जे लोणचं आहे ते घेतलेलं आहे. आंब्याचं लोणचं कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारचे लोणच्याच्या रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही भेट द्या. आणि आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि सबस्क्राईबच्या समोरचं जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्या लोकांना ही रेसिपी नक्की शेअर करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये त्यांनाही खूप उपयुक्त अशी रेसिपी आहे. तर आजची रेसिपी तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. तुमचे अमूल्य असे कमेंट नक्की नोंदवा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.